Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यात कार्यकर्त्यांच्या या पक्षातून त्या पक्षात उड्या सुरू आहेत. दुसरीकडे आघाडी युतीच्या गुणधर्माला छेद दिला जात आहे. त्यामुळे कुठे आघाडी तर कुठे बिघाडी असल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी आणि वसमत या तीन नगरपालिकांच्या निवडणूक होत आहेत. त्यामुळे राजकारण तापले आहे. सोयीच्या पक्षाचा शोध घेत कार्यकर्ते या पक्षातून त्या पक्षात उड्या घेत आहेत. त्यामुळे कोण आधी कोणत्या पक्षात होता आणि आता कोणत्या पक्षात आहे याचा अंदाज घेत मतदार निवडणुकीला सामोरे जात आहेत. नगरपालिका निवडणूक जाहीर होण्याच्या काही दिवसांपूर्वीच हिंगोलीतील काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिंदेसेनेत प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्यासह काही माजी नगरसेवकांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. याशिवाय दररोज पक्ष प्रवेशाचे सोहळे रंगत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवायच्या की आघाडी युती करून याविषयी वरिष्ठ पातळीवर ठोस निर्णय झाला नाही. पण जिल्ह्यात काही अपवाद वगळता सगळ्यांनीच स्वतंत्रची तयारी केली आहे. त्यामुळे कुठे आघाडी तर कुठे बिघाडी असे चित्र आहे. तर काही ठिकाणी मित्र पक्षाच्या विरोधातच शड्डू ठोकला आहे. ही अशी परिस्थिती जवळपास सगळ्याच पालिकेत आहे. पालिकेची सत्ता ताब्यात घेण्यासाठी चढाओढ सुरू आहे. एकंदर राजकारण तापले असून तिन्ही पालिकांच्या निवडणुका बहुरंगी होतील असे सध्याच्या परिस्थितीवरून दिसत आहे.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.